काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते तसेच केंद्रातील विरोधी पक्ष नेते आदरणीय खासदार राहुलजी गांधी साहेब यांच्या विरोधात बुलढाणा येथील शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड आणि भाजपचे आमदार माजी कृषी मंत्री अनिल बोंडे यांनी अत्यंत आक्षेपार्ह असं विधान केलेलं आहे. खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं तर संविधानाच्या कचाट्यात तुम्ही विरोध करा, पक्षाचा विरोध असतो, विरोधक एकमेकांवर बोलतात, पण या पद्धतीने जीभ छाटण्यासारखे प्रकार किंवा जिभेला चटके देण्यासारखे प्रकार हे खऱ्या अर्थाने असंविधानिक बोलणं आहे, जे एका लोकप्रतिनिधीला कोणत्याही पक्षाचा असो हे शोभत नाही. अशांवर कडक कारवाई झाली पाहिजे. राहुल गांधी हे काही छोटे नेते नाही, ते राष्ट्रीय नेते आहेत आणि आमदारांनी असं बोलणं म्हणजे हा राज्यामध्ये आणि देशामध्ये एक पोरखेळपणा मांडलाय काय असं आम्हाला शक्यता निर्माण व्हायला लागली आहे. त्यामुळे आज लासलगाव परिसरातील सर्व काँग्रेसप्रेमी, काँग्रेसचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होऊन लासलगाव पोलीस स्टेशनला निवेदन दिले की सदर आमदार संजय गायकवाड आणि अनिल बोंडे या दोघांविरुद्ध कडक कारवाई झाली पाहिजे, त्वरित कारवाई झाली पाहिजे आणि यापुढे कोणीही या प्रकारची हिंमत करू नये की कोणत्याही राष्ट्रीय नेत्याला अवाच्य भाषेमध्ये बोलता येईल.